मी yadnya जगदीश दुसाने बोलतेय. मी एक छोटी मुलगी. जगायला आलेलं हे आयुष्य इतक्यातच कोणीतरी हिरावून नेलं. मला काय माहीत चांगलं कोण, वाईट कोण, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून दूर राहायचं. मला फक्त खेळायचं होतं, हसायचं होतं, आईच्या कुशीत झोपायचं होतं. पण एके दिवशी कोणीतरी माझा हात पकडला, मला दूर कुठेतरी घेऊन गेला. मी रडत होते, मी ओरडत होते, पण माझं छोटंसं रडणं त्या राक्षसाला ऐकूच आलं नाही. त्याने माझं बालपण मोडलं, माझी निष्पापता चिरडली आणि माझे श्वासही. मी परत घरात आली नाही. आता मी कुठेतरी शांत आहे, आकाशात, देवाच्या जवळ. पण माझ्यासारख्या मुलींना वाचवा, त्यांना समजवा, त्यांच्यावर लक्ष ठेवा. आई बाबा, तुमची मुलं सुरक्षित आहेत ना? हा प्रश्न दररोज स्वतःला विचारा. कारण माझ्यासारख्या असंख्य मुली मूकपणे मदतीसाठी हाक मारत असतात. ऐका त्यांना, जपा त्यांना. हे जग मुलांच्या हसण्याने सुंदर आहे, त्यांच्या रडण्याने नव्हे. माझ्यासाठी काही करू शकत नाही तुम्ही, पण पुढच्या एका मुलीसाठी करू शकता, तिला सुरक्षित ठेवू शकता. कृपया मुलांना शिकवा चांगला स्पर्श म्हणजे काय, वाईट स्पर्श म्हणजे काय. त्यांना सांगा, भीतीने शांत राहू नको, आईबाबांना सगळं सांग. आणि तुम्ही मोठे लोक, जर कुठे मुलांवर अन्याय पाहिला तर ताबडतोब थांबवा. मी नाही वाचले, पण दुसरी कोणीतरी वाचू शकते. ही माझी शेवटची विनंती. मुलांना वाचवा, मुलांना जपा. माझा आवाज थांबला असेल, पण माझी वेदना अजूनही हवेत तरंगतीये. मी आता परत येणार नाही, पण माझ्यासारखी एखादी मुलगी अजूनही भयाने दडपलेला श्वास घेत असेल, तिला वाचवा. तिचं रडणं कुणाच्याच कानावर पडत नाही, तिची भीती कुणाच्या नजरेत दिसत नाही, पण ती मदतीसाठी ओरडत असते आतून, शांतपणे, तुटलेल्या मनाने. कृपया तिचा आवाज बना. तुम्ही एका मुलाला वाचवलात तर एक जग वाचवाल. मी नाही वाचले, पण तुमची जागरूकता पुढची एक छोटी परीसारखी मुलगी या जगात हसत ठेवू शकते. माझ्या वेदनांना व्यर्थ जाऊ देऊ नका. जग बदला, मन बदला, समाज बदला. मुलींना जपा, मुलींना सांभाळा. माझ्यासारखी कोणतीही छोटी जीव पुन्हा अशा दुःखातून जाऊ देऊ नका. हे शेवटचं पान माझ्यासाठी, पण सुरुवात तुम्हासाठी आहे. इथेच थांबून मी तुमचा निरोप घेते.